या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
भवानीपेठ येथील सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलामध्ये दिवाळीनिमित्त दिवाळी अंकाच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं.
भवानीपेठ येथील सहस्रार्जुन शैक्षणिक संकुलात दिवाळीनिमित्त विविध दिवाळी अंकांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन संकुलाचे अध्यक्ष राजू भूमकर यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना भूमकर म्हणाले, दिवाळी हा फक्त दिव्यांचा नाही तर विचारांचा सण आहे. तो नवी उमेद निर्माण करणारा आणि चांगल्या मूल्यांची उजळणी करणारा सण आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजीव बिद्री होते. यावेळी जयकुमार कोल्हापुरे, गजानन गोयल, भरतकुमार शालगर, भगवंत उमदीकर, मंजुषा काशीद, विजयालक्ष्मी बिराजदार, सविता हातवळणे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनात विविध दैनिकांचे आणि नामांकित दिवाळी अंकांचे दर्शन घडविण्यात आले. या अंकांमधून विद्यार्थ्यांना वैचारिक मेजवानी मिळणार आहे, असे मत संजीव बिद्री यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जय कबाडे यांनी केले तर आभार मल्लेश पुरवंत यांनी मानले.